तिप्पट फुलणारे अर्धा किलो प्रमाणात नागलीचे पापड पाहूयात. तर ही नागली जी आहे अर्धा किलो घेतलेली आहे. पहिले ह्यामध्ये पाणी घालायचं, एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून भिजायला ठेवली एक रात्र, म्हणजे दहा ते बारा तास. त्यानंतर सकाळी जी आहे ना त्यामध्ये पाणी घालून परत आपण ना रोळवून घेतली, सगळी नागली काढून घेतली आणि त्याला मोड आणण्यासाठी दहा ते बारा तास ठेवलं परत. आता छान मोड आलेले आहे आणि ह्याचं आहे ना दोन तास तरी आपण ना फॅन खाली वाळवून चक्कीमधून पीठ दळून आणलं आणि पीठ जे आहे ना अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घेतलं, पीठ मोजून घेतलं, एक भांडे पीठ भरलं. तर त्यासाठी बरोबर आहे ना आपल्याला एक भांडेच पाणी घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे
पीठ लाटण्याने घेरून घेतलं आणि मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेतलं. त्यानंतर पॉलिथिनमध्ये घातलं, छान पीठ मळून घेतलं.
आणि
त्यानंतर लगेच पापड गरम गरम बनवायला सुरुवात केली. पापड तयार आहे. त्याचा फुल व्हिडिओ तुम्ही या शॉर्टच्या खाली त्रिकोणावर क्लिक करून पाहू शकता. नक्की पहा. एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एवढं तर काही कळतच नाही बरं का, त्यामुळे फुल व्हिडिओ
नक्की पहा.